गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? I hope तुम्ही सगळे छान असाल. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी Bhagyashree स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ गुरुवारचा आहे, पण तो काही कारणामुळे तो मला आज येतो आहे, कारण मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मला व्हिडिओ अपलोड करायला जमला नाही. तर सकाळी 6:30चं टायमिंग होतं आणि खूप आभाळ आलं होतं, खूप सारं पावसाचं वातावरण झालं होतं आणि इतकं फ्रेश वाटत होतं ना आज. ॲक्च्युली मला असं वातावरण फार आवडतं, मला उन्हाळा बिलकुल आवडत नाही आणि हिवाळाही मला खूप आवडतो, कारण हिवाळा हा हेल्दी सीझन असतो. हिवाळ्यामध्ये झोप प्रॉपर होते, जेवण प्रॉपर जातं. आणि त्यानंतर माझं बाहेरचं पोर्च वगैरे झाडून पुसून झाला होता. नंतर मी आले घर आवरायला. घर काय माझं असं एवढं मोठं नाही आहे, सिंगल रूम आहे, त्यामुळं मग ते पटकन आवरून होते. आणि आज गुरुवार असल्यामुळे माझी नित्यसेवा तर बाकी होतीच, पण माझी जी आजची गुरुवारची काही एक्स्ट्राची जी सेवा असते ती बाकी होती करायची. आता एवढं क्लीन करून झाल्यावरती मला फ्रेश व्हायचं होतं, आंघोळ वगैरे करणार आणि मस्त जेवण वगैरे बनवून मग सगळं आवरून सेवेला सुरुवात करणार. त्यानंतर मला जायचं होतं जॉबला. आणि हा इकडे मस्त झोपला होता. लहान मुलांचं छान असतं, टेन्शन नाही, सुट्ट्या आहेत, त्यामुळे मी काही त्याला एवढं लवकर उठवत नाही. इकडे मी पीठ काढून घेतलं होतं जेवण बनवण्यासाठी आणि हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, कारण मला बनवायचं होतं आज वाटलेल्या डाळीचं पिठलं. तर मग त्यासाठी मी डाळ एक तास अगोदरच भिजू घातली होती. आणि त्या आता पीठ भिजून झालं की मग वाटणाची तयारी करून घ्यायची. वाटण काढून घेतलं होतं आणि पीठ भिजवून घेतलं. त्यानंतर एक थोडं वेळ भिजत ठेवलं त्याला, तोपर्यंत वाटण रेडी करून घेतलं आणि मग मी लागले चपात्या बनवायला. सकाळच्या असं खूप काही स्वयंपाक मला बनवायचा नसतो, कारण मिस्टरांना नाईट असते, तर ते दुपारी जातात, एक 5-6 वाजता जातात आणि मग डिरेक्टली सकाळी एक 10-11 वाजता येतात. तसं तर गरम गरमच जेवण बनवायला पाहिजे, पण ऑप्शन नाही माझ्याकडे, कारण मला 10ला जॉबला जावं लागतं. म्हणून मग सकाळीच बनवून घेतलेलं मला ते परवडतं. दुपारी परत आल्यावरती मला डबल जेवण बनवावं लागतं, कारण मला त्यांना टिफिन द्यायचा असतो नाईटसाठी. तर माझं इकडं चाललं होतं पोळ्या बनवून घ्यायचं आणि आम्हाला आम्ही तिघंच जण असतो, त्यामुळे आम्हाला 7-8 चपात्या भरपूर होतात. आता तुम्ही सगळे विचाराल की सासू सासरे कुठे, तर सासऱ्यांना माझ्या आत्ता रिसेंटली एक 6 महिन्यापूर्वी सासरे एक्सपायर झाले आणि सासूबाई असतात त्या ज्या गावाला असतात, त्या काही आमच्यासोबत नाही राहत. त्यांना इकडेचं वातावरण किंवा इकडे राहायला आवडत नाही. त्यांना मी खूप हट्ट केला की इकडे राहा म्हणून, पण इकडे नाही राहत त्या, त्यांना तिकडेच राहायला आवडतं. तर इकडे चाललं होतं माझं पोळ्या करायचं आणि पोळ्या लाटून झाल्यावरती मग भाजी बनवून घेणार होते. इकडे दूध तापवायला ठेवलं होतं, आणि माझं चालली होती बाकीची तयारी. तोपर्यंत वेदा पण उठला होता, त्याला आंघोळ वगैरे करायचं, त्याचं त्याचं तो त्याचं त्याचं आवरतो.
जसं सुट्ट्या लागल्या तसं त्याला त्याचं आवरायचं शिकवलं मी सगळं, आंघोळ वगैरे करणं किंवा त्याची जे बाकीचे कामं तर तो करतो त्याचं त्याचं. मुलांना आत्तापासून सवय लागली तर सवय लागते, नाही तर मग नाही लागत पटकन सवय. पण तसंही तो खूप समजून घेतो, त्याला सगळ्या गोष्टी कळतात. वय लहान आहे पण कळतं त्याला बऱ्यापैकी सगळं. आणि लगे हात तिकडे भाजीची तयारी, आता मी भाजीला फोडणी देऊन घेणार होते. जिरी, हिरवी मिरची आणि लसूण आणि ओवा हे वाटून घेतलं होतं. पेस्ट केली त्याची, खूप बारीक पेस्ट अशी नव्हती केली, थोडं थोडं मोठं ठेवलं होतं, मोठी ठेवली होती. आणि इकडे भाजीला लगेच फोडणी द्यायची होती. तेल तापलं की ते मोहरी टाकून घ्यायची. आणि इकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. ॲक्च्युली भाजीत गरम पाणी टाकलं की त्याचा एक फायदा आहे, कारण भाजीला तरी खूप छान येते. आणि डाळ वाटून घेतली होती, ती पण पूर्ण पेस्ट करायची नाही, ती थोडी थोडी भरडी ठेवायची. म्हणजे थोडी डाळ त्यात अख्खी डाळ ठेवली तरी छान लागतं, टेस्ट खूप छान लागते त्या डाळीची. जेव्हा ती डाळ दाताखाली येते ना तेव्हा खूप छान लागते खायला. आणि इकडे मोहरी छान तडतडली की त्यात आपण जिरं टाकून घ्यायचं आणि जिरं छान फुललं की त्यात आपण लसूण घालायचं. तर हे जिरं छान तळू द्यायचं छान आणि लसूण तळू द्यायचं छान ब्राऊन होईपर्यंत तो परतून घ्यायचा. त्यात नंतर टाकायचं कढीपत्ता आणि हे छान असं परतून घ्यायचं, परत एकदा हलवून घ्यायचं हिरवी मिरची टाकून. आणि हिरवी मिरची थोडी तेलात तळू द्यायची, जे आपण वाटलेली होती हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरं, ते तेलात थोडंसं तळून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यात टाकायची हळद. हळद टाकल्यावरती आणखी एक 2-3 सेकंद ती हळद पण त्यात तळून घ्यायची. आणि इकडे त्यानंतर जी आपण वाटलेली डाळ असते ती टाकायची त्यात आणि छान परतून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचा तो जो आपण हिरवी मिरची वाटलेली आणि ती डाळ मिक्स करून घ्यायची. आणि मग नंतर 1-2 मिनटं तसंच ठेवायचं हलवून आणि त्यानंतर त्यात जातं मग गरम पाणी. मी तरी गरम पाणीच वापरते भाजीसाठी. जर रस्सा भाजी असेल तर मला गरम पाणी, मी पाणी हे गरम करूनच घेते भाजीसाठी. आणि त्यात नंतर जाईल गरम पाणी. तर हे पिठलं आहे, तर याची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता. याचे खूप प्रकार आहेत. माझी आई वेगळं बनवते आणि माझ्या सासूबाई वेगळं बनवतात. तर प्रत्येक भागात प्रत्येक गोष्टीची पद्धत, प्रत्येक भाजीची पद्धत वेगवेगळी असते. आता मला हे थोडंसं सेल ठेवायचं होतं, कारण मला हे भातासोबत पण खायचं होतं, त्यामुळे मी आणखी थोडं पाणी ॲड केलं. आणि आता या चवीनुसार जाईल मीठ. पण मला आणखी ते थोडं घट्ट झालं, कारण डाळ आहे, पाणी ऑब्झर्व करून घेतं, त्यामुळं मला परत थोडंसं पाणी ॲड करावं लागलं. तर तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवा.
आणि हे आता एक छान एक 10-12 मिनटं दणकून उकळी काढायची, याला छान शिजू द्यायचं, कारण हरभऱ्याची डाळ आहे ती शिजायला हवी. आपण त्यात थोडीशी डाळ मोठी ठेवलेली आहे, तर भिजू घातलेली असते, त्यामुळं एवढा काही टाईम लागत नाही शिजायला, तरी पण 10-12 मिनटं ते शिजवत ठेवायचं. हवं असेल तर तुम्ही त्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता. छान मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं, नाहीतर मग ते खाली लागतं, मधून मधून सारखं हलवत राहायचं ते. तर मग इकडे भाजी पण रेडी झाली होती. चहा गरम करून चहा ठेवला होता, चहा पण रेडी झाला होता. तोपर्यंत वेदा आला होता तयार होऊन, फ्रेश झाला, आंघोळ वगैरे केली आणि कपडे घालत होता. त्याचं चाललं होतं, आई मला पण दाखव व्हिडिओमध्ये. <laughs> तर त्याचा तो स्वतःच्या हाताने सगळं आवरतो, त्यामुळे मला तरी आता टेन्शन नाही आहे. आणि आज गुरुवार असल्याकारणाने मला देवपूजा करायची. तशी माझी डेली देवपूजा असतेच, असं नाही असं नाही, पण गुरुवारच्या दिवशी थोडं स्पेशल. आणि हा सगळा पसारा आवरायचा होता. तर तिकडे चहा घेतला गरम करून. चहा घेऊन झाल्याच्यानंतर मस्त किचन बिचन आवरून घेतलं, सगळं स्वच्छ करून घेतलं होतं. भाजी पण शिजली होती. आता चहा घेणार आणि किचन आवरून तुम्हाला दाखवते सगळं. आपली रूम छोटीच आहे, दाखवते तुमच्यासोबत शेअर करते आपलं घर केवढं आहे. आता यावरती डायरेक्ट दुपारी जेवण. आणि इकडे मी सगळं क्लीन करून घेतलं होतं, कपडे वगैरे सगळं झालं होतं माझं. आता झाली होती देवपूजेची तयारी. तर देवपूजेची तयारी तर गुरुवारच्या दिवशी पहिलं माझं जे काही काम असतं ते असतं हळदीचं लेपन उंबरठ्याला. आणि हे माझं दर गुरुवारचं रुटीन आहे. दर गुरुवारी माझ्या घरात उंबरठ्याला हळदीचं लेपन करतेच मी. तुम्हीही करून बघा आणि खूप जास्त पॉझिटिव्हिटी जी असते ना ती घरात वाटते. पॉझिटिव्ह एनर्जी असते ना ते ती मी तरी फील करते. निगेटिव्हिटी जाते घरातून सगळे निघून. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टीतून खूप पॉझिटिव्हिटी येते घरात. आणि त्यातून आज होती अमावस्या, तर थोडीफार क्लिनिंग पण करून घेतली होती. आणि इकडे आता सगळे देव मी खाली घेऊन मी क्लीन करते, कारण उभं राहून देवपूजा करणं मला पॉसिबल नाही होत. खाली घेतल्यावरती मला हवी तशी देवपूजा मी करू शकते, त्यामुळे मी खालीच घेऊन देवपूजा करते. आता बरेच जण म्हणतील की मग देवघर असं वरती नाही ठेवलं पाहिजे. बरोबर आहे, नाही ठेवलं पाहिजे, पण माझ्याकडे सध्या काही ऑप्शन नाही आहे, कारण माझीच रूम छोटी आहे. मी ॲडजस्ट करते तर महाराजांना पण ॲडजस्ट करावं लागणार. मी महाराजांना दरवेळेस सांगते, महाराज मी ॲडजस्ट करते ना तर तुम्ही पण माझ्यासाठी ॲडजस्ट करायचं. तर आता सगळे देवघरातले देव सगळे छान मस्त खाली घेतले. आता छानपैकी बसणार, देवघर क्लीन करून घेतलं. आणि आता देवघर स्वच्छ केल्याच्यानंतर सगळे देव पितांबरीने जे काही असतील पितळेचे वगैरे देव, ते मी सगळे पितांबरीने वगैरे क्लीन करते.
इकडे देवघर पण मी स्वच्छ पुसून घेतलं होतं आणि आता मी बसले होते देवपूजा करायला. तर छान अशी देवपूजा करणार, देव स्वच्छ करायचं चाललं होतं माझं. पंचामृत असतंच, पण पंचामृताने एवढं प्रॉपर अशी पंचामृताने होतच बरं का देव स्वच्छ, पण मी दरवेळेस करते असं नाही, मी पितांबर यूज करते. आणि इकडे सगळं झाल्याच्यानंतर महाराजांच्या मूर्तीवर चालला होता दुधाने अभिषेक. तसं मी रोज पाण्याने अभिषेक घालते, दुधाने किंवा मधाने, असं गुरुवारच्या दिवशी. माझे महाराज किती गोड दिसतात. हा जो देवपूजा करण्याचा जो आनंद आहे ना, जी मनाला शांती भेटते ना, ती मला कुठल्याच कामातून भेटत नाही. हे काम नाही आहे म्हणा, ही सेवा आहे, पण मला ही सेवा करून जो आनंद भेटतो ना, ते मला कशातच भेटत नाही. आणि इकडे मस्त देवपूजा वगैरे, स्वामींना छान पुसून, स्वामींना पुसून वगैरे घेतलं, छान अत्तर वगैरे लावलं आणि मस्त इकडे अष्टगंध चंदन लावायचं काम चालू होतं माझं. सगळ्या देवांना नाही चंदन लावत, जे पुरुष देवता असतात त्यांना चंदन लावायचं किंवा अष्टगंध लावायचं आणि स्त्री देवता जे असतात त्यांना हळदी कुंकू लावायचं, कधी लक्षात ठेवायचं. आणि इकडे छान अशी माझी देवपूजा चालली होती. तर यानंतर मी डिरेक्टली तुम्हाला संध्याकाळी भेटणार आहे, कारण आता मी हे सगळं झाल्यावरती मी जाणार होते जॉबला. आणि आज ठरवलं असेल की संध्याकाळी जायचं आहे आज महाराजांच्या मंदिरात. तर मला पॉसिबल झालं तर मी तुम्हालाही महाराजांच्या मंदिरात माझ्यासोबत घेऊन जाईल. मोबाईल अलाउड करतात की नाही माहीत नाही, बट जर केलाच तर मी तुम्हाला तिथले महाराजांचं ज्या मंदिरात मी जाणार त्यात मी तुम्हाला दाखवेल. आणि आता देवपूजा करून झाली आणि माझं चाललं होतं रांगोळी काढायचं. मला घराच्या बाहेर डेली डेली रांगोळी आवडते, मला लागतेच घराच्या बाहेर रांगोळी, रोजची असते माझी. आणि वेदा असा मधून मधून पळत होता. खूप मोठी अशी नाही काढत, छोटीच काढते पण काढते. आणि हे हळदीचं लेपन खूप सुंदर वाटतं मला तरी, याने खूप छान वाटतं. आणि यानंतर मी तुम्हाला डिरेक्टली संध्याकाळी भेटले. हे टायमिंग होतं संध्याकाळी 8:30 वाजताचं. ॲक्च्युली मी जॉबला जाते, मला नाही पॉसिबल होत लवकर जाणं. मी जाईपर्यंत तर आरती पण संपली होती. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण जाऊया, दर्शन तर घेऊन येऊयात. तर चला माझ्यासोबत, मी तुम्हाला घेऊन जाते मंदिरात. मंदिरातही हा टायमिंग 8:30 8:45 वाजले होते, पण एवढी गर्दी होती ना.
सकाळची सेवा वगैरे करताना मी काही शूट केलं नाही, ते सारखं उठा मग बसा कॅमेरा सेट करा, त्यामुळे सकाळचं काही शूट झालं नाही. मग सेवा करताना लक्ष लागत नाही ह्या सगळ्या गोष्टी चालू असल्यावरती. तरी जर नेक्स्ट टाईम मला कधी पॉसिबल झालं तर मी नक्की दाखवेल तुम्हाला की मी काय काय सेवा करते त्या. आणि आपण आलो होतो मंदिरात. इकडे आलं ना तर मला एवढं छान वाटतं ना, मला पर्सनली महाराजांना भेटायला आलं ना की माझे सगळं जे काही माझं स्ट्रेस असतं दिवसभराचा, मला काही टेन्शन असतं ते महाराजांना सांगितलं ना मला त्यावरती 100% उत्तर भेटतं, म्हणजे भेटतंच. माझं महाराजांवर तरी तर खूप ट्रस्ट आहे, कारण आजपर्यंत त्यांनी मला खूपदा साथ दिलेली, खूप वेळा. तसं तर तारक मंत्रात सांगितलेलंच आहे, किती दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. ही जे लाईन आहेत ना, तर ह्या लाईनमध्येच लाईन जे आहे ना, तर माझ्या लाईफमध्ये तसं खूप वेळा घडलं आहे. मला स्वामींनी खूप वेळा साथ दिलेली आहे आणि महाराज आहेत तर मी आहे, नाहीतर काहीच नाही. इकडे नंदी होते आणि इकडे समोर शंकर महादेवांची पिंड आहे. पण एवढी गर्दी होती ना तर मला ते व्यवस्थित शूट नाही करता आलं, कारण लाईनीत उभं होते सगळेजण आणि मला लाईनीतून मी शूट करत होते. खूप मोठी लाईन होती. तर चला मी परत जेव्हा कधी आले ना तर मी तुम्हाला नक्की शंकर महादेवांची पिंड दाखवेल. आणि आम्ही लाईनीत उभं होतो. ही बघा किती मोठी लाईन होती, मी तुम्हाला दाखवते एवढी मोठी. तरी आम्ही लेट आलो होतो, नाहीतर हीच लाईन रोडपासून असते. आता आपण जिकडून आलो ना तिकडेपर्यंत एवढी मोठी लाईन असते. एवढी मोठी लाईन होती तरी एक 10-15 मिनटात आमचं दर्शन झालं सगळ्यांचं. खूप छान वाटत होतं. आणि इकडे भजन चालू होतं. मी त्याची छोटीशी क्लिप दाखवते तुम्हाला भजनाची. आणि इकडे ह्या साईडला ना शंकर महाराजांचा खूप मोठा फोटो होता, पण त्यांनी आता सध्या का काढलाय मला पण नाही माहिती, मला नाही सांगता येणार. पण खूप छान मोठा फोटो होता तो, आता काढून ठेवला आहे त्यांनी, तर आता तिथे छोटा फोटो ठेवला आहे. मी नेक्स्ट टाईम जेव्हा येईल तेव्हा असेल तर मी नक्की दाखवेल तुम्हाला तो फोटो. आणि इकडे चाललं होतं ते काकांचं भजन, खूप सुंदर भजन म्हणत होते ते, छान वाटतं असं. तरुण पिढी पण ह्या स्वामी सेवेकडे वळते हे पाहून तर मला खूप छान वाटतं. खूप यंग यंग पोरं पण भजन करतात, त्या दादाकडे बघून मला कळलं. असेल तर 22-23 वर्षाचा मुलगा असेल तर खूप सुंदर भजन म्हणत होता. आणि हे आपले शंकर बाबा.
जय शंकर. याच्या नावात यांच्याकडे बघण्यात जो आनंद भेटतो ना तो आनंद मला कशातच भेटत नाही. मला जगातलं कुठलंही सुख आणून दिलं ना तरी मला ते सुख जे मला मंदिरात येऊन महाराजांच्या समोर बसून जे सुख भेटतं ना ते मला कशातच भेटत नाही. आणि हे मी व्हिडिओसाठीच नाही तर मला हे मनापासून नाही की मला महाराजांकडे आलं ना की खूप समाधानी वाटतं. मला वाटलं ते काका ओरडतील की ब्लॉग शूट करते म्हणून, पण ते काका बोलले नाही काही, कारण काही काही मंदिरात परमिशन नसते शूट करायची, पण त्या काकांनी मला शूट करू दिलं. आणि मंदिरात इतका मोगऱ्याचा घमघमाट सुटला होता आणि आज स्वामींना पूर्ण मोगऱ्याने सजवलं होतं, एवढं सुंदर वाटत होतं आजचं. आजचं स्वामी दर्शन मी तुम्हाला देते. एक दोनच मिनटं दादाला सांगते, दादा की मला आतमधली जी गाभाऱ्यातली शूटिंग आहे महाराजांची तर ती मला 2 मिनटं काढून देशील का? तर त्या दादाने ऐकलं, त्यांनी मला शूट करू दिलं आतमधलं. तो म्हटलं ताई करून घे. माझ्यासोबत मी तुम्हाला सगळ्यांनाही महाराजांचं दर्शन देते. आणि हे बघा आपले स्वामी किती छान दिसत होते. महाराजांना पूर्ण मोगऱ्याने सजवलं होतं, मोगऱ्यांचाच हार घातला होता. आणि इकडे पादुका होत्या. ह्या पादुका रोज सकाळी बाहेर काढतात, त्यांचं दर्शन देतात सगळ्यांना. पण आज गुरुवार खूप गर्दी असते त्यामुळे मग ते काचेत ठेवावे लागतात त्यांना. मग ते काचेतूनच दर्शन घेतलं आणि महाराजांकडे 2 मिनटं पाहत राहावं असं वाटत होतं, एवढे सुंदर दिसत होते महाराज. त्यानंतर मी बाहेर आले, इकडे होती प्रसादासाठी लाईन लागलेली होती. आणि मला मंदिरातला कुठल्याही मंदिरातला मला जो प्रसाद असतो तो मला फार आवडतो. आणि त्यातली त्यात जो शिरा असतो प्रसादाचा तो मला प्रचंड आवडतो. तसा मी खूप वेळा ट्राय केला आहे पण तो काही तसा होत नाही, माझ्याकडून तर होतच नाही. तर चला मी परत एकदा कधी जर ट्राय करेल तर मला सांगा. माझं कदाचित कुठेतरी चुकत असेल म्हणून नसेल होत तसा, पण जो प्रसाद असतो ना मंदिरातला, मठातला किंवा कुठल्याही आपण धार्मिक स्थळी गेलो तिथे जर जो प्रसाद असतो ना महाप्रसाद, तर तेही भेटणं हे फार पुण्याचं काम असतं. कारण महाप्रसाद खायला पण खूप नशीब लागतं. आणि मी कधी घरी जाऊन प्रसाद खात नाही. जी मजा इथे महाराजांच्या मंदिरात बसून प्रसाद खाण्याची मजा आहे ना ती मला कुठेच येत नाही. त्यामुळे मी घरी जाऊन मी प्रसाद कधी खात नाही, म्हणून मी आत्ता पण आम्ही इथेच प्रसाद खाल्ला. वेदा पण आलेला होता माझ्यासोबत, मी, वेदा, मम्मी, ताई होती आणि अनुष्का होती. आणि ते छान गरम गरम मसाले भात देत होते. मला हा मसाले भात पण फार आवडतो.
आणि तो पलीकडे जो दादा आहे तो शिरा देत होता, त्याला मी म्हटलं दादा मला थोडा एक्स्ट्रा दे रे शिरा. <laughs> तर तो माझ्याकडे पाहत होता. म्हटलं मला फार आवडतो, मला थोडा एक्स्ट्रा देशील. तर त्या पण बिचाराने काही नाही म्हटलं, त्याने मला थोडा एक्स्ट्रा शिरा देऊन दिला. म्हटलं घे दीदी. आणि हे सगळं महाराजांचं मंदिर. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.